नव्या सरकारच्या शपथविधीनंतर मंत्रिमंडळ विस्तारामध्ये वर्णी लागावी यासाठी आता लॉबिंग सुरू झालंय. मंत्रिपदासाठी pimpri chinchwad भाजपने दबाव आणायला सुरुवात केलेली आहे. शहराला मंत्रिपद मिळावं यासाठी भाजप पदाधिकाऱ्यांनी थेट विधानसभेचा लेखाजोखा मांडला आहे आणि आजवर शहराला न मिळालेलं मंत्रिपद यंदा मिळायला हवं अशी आग्रही भूमिका शहर भाजपने घेतली.
दोन्ही भारतीय जनता पार्टीच्या आमदारांची जर का बेरीज केली तर मला नाही वाटत की महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक मतं मिळवणारे जे काय आमदार शंकरभाऊ जगताप आमचे शहराध्यक्ष आहेत त्यांना सर्वाधिक मतं 2,35,883 383 मतदान हे सर्वाधिक मतदान या ठिकाणी मिळालेलं आहे. त्यामुळे साहजिकच कार्यकर्त्यांची अपेक्षा आहे या ठिकाणी मंत्रिपद हे या शहरामध्ये मिळावं.
भाजपच्या कार्यकर्त्यांनी महायुतीला बरोबर घेऊन, मग ते राष्ट्रवादीचे कार्यकर्ते असतील, शिंदे सेनेचे कार्यकर्ते असतील, या सगळ्यांना एकत्र घेऊन आम्ही काम केलं आणि एक चांगला निकाल pimpri chinchwad शहराने दिला. आणि त्याच्या मोबदल्यात तमाम कार्यकर्त्यांची इच्छा आहे की जे भारतीय जनता पार्टीला pimpri chinchwad शहरामध्ये मंत्रिपद मिळावं आणि तशा प्रकारची कार्यकर्त्यांची इच्छा श्रेष्ठी पूर्ण करावी अशी एक कार्यकर्त्यांची इच्छा आहे.